भगवद्गीता अध्याय 1 त्याच्यामध्ये आपण पाहूयात सर्वात अगोदर की कौरव कोण होते, पांडव कोण होते. तर कौरव हे धृतराष्ट्र म्हणजेच हस्तिनापूरचा राजा आणि गांधारी यांचे 100 पुत्र होते. त्यांचा प्रमुख म्हणजे दुर्योधन हा मोठा मुलगा. बाकीचे दुर्योधनाची भावंडे दुशासन, विकर्ण इत्यादी होती. ते सर्व मिळून कौरव म्हणून ओळखले जात. साधं सांगायचं तर धृतराष्ट्राची 100 मुलं म्हणजे कौरव. पांडव कोण होते ते पाहूया. पांडव हे पांडू म्हणजेच धृतराष्ट्राचा धाकटा भाऊ यांचे 5 पुत्र होते. ते म्हणजे युधिष्ठिर एक, तो धर्मराज, शांत व सत्यप्रिय असा होता. दुसरा म्हणजे भीम, ते बलवान दैत्यसंहारक होते. तिसरं म्हणजे अर्जुन, ते महान धनुर्धारी, गीतेचा श्रोता आहेत. चौथा म्हणजे नकुल, सुंदर व घोड्यांचा तज्ज्ञ आहेत. सहदेव शहाणा व ज्योतिषज्ञान असलेला असे सहदेव होते. साधं सांगायचं तर पांडूची 5 मुलं म्हणजेच पांडव. आता संजय कोण आहेत हे पाहूयात. संजय हा धृतराष्ट्राचा सखा आणि सारथी म्हणजेच मंत्री मित्र होता. महर्षी व्यासांनी त्याला दिव्यदृष्टी म्हणजेच दूरदर्शनाची शक्ती दिली होती. त्यामुळे तो राजवाड्यात बसूनच युद्धभूमीवर काय चालले आहे ते पाहू शकत होता. धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे युद्धाचे वर्णन संजय त्याला करून सांगत असे. भगवद्गीता म्हणजे संजयाने धृतराष्ट्राला सांगितलेला अर्जुन श्रीकृष्ण संवाद आहे. आता आपण प्रथम अध्याय पाहूयात. अर्जुनविषादयोग सोप्या भाषेत आपण सांगूयात. कुरुक्षेत्रावर कौरव पांडवाचे युद्ध सुरू होणार होते. दोन्ही सैन्य एकमेकासमोर उभी ठाकली. त्याच्यामध्ये धृतराष्ट्राचा प्रश्न पाहूयात. हस्तिनापूरचा राजा धृतराष्ट्र जो आंधळा होता म्हणजेच कौरवांचे वडील संजयाला विचारतो, हे संजय, कुरुक्षेत्राच्या धर्मभूमीवर माझी मुले आणि पांडवाची मुले युद्धासाठी जमली आहेत. त्यांनी काय केले हे मला सांग. यातून दिसते की धृतराष्ट्राला फक्त आपल्या मुलांची काळजी आहे. त्याच्यानंतर दुर्योधनाची मांडणी पाहूयात.
दुर्योधन गुरु द्रोणाजवळ जाऊन म्हणतो, गुरुदेव, पांडवाचे सैन्य खूप बलवान आहे. दुर्योधन म्हणजेच कौरवांपैकी एक मोठा मुलगा. अर्जुन, भीम आणि त्याचे सहकारी शूरवीर आहेत. पण आमच्या बाजूला भीष्म, कर्ण, द्रोण, अश्वत्थामा असे महान योद्धे आहेत. दुर्योधन बाहेरून आत्मविश्वास दाखवतो, पण आतून खूप घाबरलेला असतो. शंखनाद होतो. सर्वप्रथम भीष्म पितामहांनी मोठा शंख वाजवला. त्यावर कौरव सैन्याने जोरदार शंख वाजवले. नंतर पांडवाच्या बाजूने श्रीकृष्ण, अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव आणि इतर सर्व वीरांनी शंख वाजवले. त्या आवाजाने रणभूमी दुमदुमून गेली. शंखनाद म्हणजे युद्धाची तयारी. अर्जुनाचा रथ मधोमध. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, माझा रथ या दोन सैन्याच्या मधोमध उभा कर. मला पाहायचे आहे की माझ्या विरुद्ध कोण लढायला आले आहे. श्रीकृष्णांनी रथ मधोमध नेऊन उभा केला. अर्जुनाने पाहिले, समोर त्याचे आप्तेष्ट, गुरु द्रोणाचार्य, भीष्म पितामह, काका, भाऊ, पुतणे, मित्र असे सर्व उभे आहेत. अर्जुनाचा शोक पाहूयात. हे सर्व पाहून अर्जुनाचे मन द्रवले. त्याला वाटले, हे माझे लोक आहेत, मी त्यांचा वध कसा करू? त्याचे हात थरथरू लागले, गळा कोरडा पडला, शरीर शिथिल झाले, धनुष्य हातातून निसटले, डोळ्यातून पाणी आले. अर्जुनाच्या मनात युद्ध करण्याची इच्छा उरली नाही. अर्जुनाचे तर्क हे आपण पाहूयात. अर्जुन खूप अस्वस्थ झाले. त्यांना युद्ध करावंसे नाही वाटले, कारण सगळी आपलीच माणसं आहेत आणि कसं युद्ध करावं हे त्यांच्या मनात खटखटू लागलं. अर्जुन विचार करू लागला, राज्य, सुख, विजय नको, आपल्या माणसाचा वध करून हे कशाला सगळं मिळवायचं असं अर्जुनाला वाटू लागलं. कुटुंब नष्ट झाले तर धर्म नष्ट होईल, स्त्रिया भ्रष्ट होतील, समाज उद्ध्वस्त होईल. आतपांना मारण्यापेक्षा मी शस्त्र न घेता मेलो तरी बरे.
आता शेवट काय होतो ते बघूयात. असे म्हणून अर्जुन रथात बसून राहिला. त्याने धनुष्य खाली ठेवले. तो पूर्ण शोकाने भरून गेला. सारांश म्हणजे सोप्या भाषेत पाहूयात आपण. पहिल्या अध्यायात अर्जुनाने युद्ध लढायचे मन सोडले. त्याला अल्पेष्टाच्या वधामुळे दुःख झाले. तो म्हणतो, मला हे युद्ध नको आहे. यालाच अर्जुनविषादयोग म्हणतात. पुढच्या अध्यायात दुसरा सांख्ययोग म्हणजेच श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की हे तुझे कर्तव्य आहे आणि आत्मा अमर आहे, त्यामुळे दुःख करू नकोस. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe करा. Okay, thank you. भगवद्गीताचा दुसरा भाग पाहण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला Subscribe करा. Okay, thank you.